तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण कुठं आहे म्हणला?
अं, मी बिपिन दिलीपराव गरुड, मुक्काम पोस्ट जिंती, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा. हां,
बरं, आपल्याकडे ट्रीटमेंट घ्यायला किती वर्ष झाले येत आहेत?
आपल्याकडे ट्रीटमेंट घ्यायला आता मी तीन वर्ष झाले.
तीन वर्ष.
हो.
बरं, गेल्या वर्षी काय पीक होतं?
गेल्या वर्षी आपली इंडस होती, इंडस अकरा.
इंडस अकरा. बरं, किती होती काडी?
हां. अं, काडी होती चौदा हजार काडी, एक एकर एक एकर क्षेत्र होतं.
चौदा हजार काडी, एक एकर क्षेत्र होतं.
हां, आपलं बांबू हाऊस नेट हाऊसमध्ये होतं.
लागवड किती? बांबू हाऊस नेट हाऊसमध्ये होतं.
नेट हाऊसमध्ये.
बरं, चौदा हजार काडी होती.
हम्म.
उत्पन्न किती निघलं होतं? म्हणजे
उत्पन्न पंचेचाळीस टन निघालं साधारणतः.
पंचेचाळीस टन.
हम्म.
करेक्ट निघलं होतं, कमी पुढे जास्त काय?
नाही, पंचेचाळीस टनाच्या पुढं, आत नाही.
पंचेचाळीस टनाच्या पुढे, म्हणजे इंडसला सुद्धा पंचेचाळीस टनाच्या पुढे, म्हणजे पन्नास टन सहज क्रॉस करता येतं शेतकरी मित्रांनो.
पुढं आत नाही. ख सहज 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 क्रॉस करता येतं.
आणि
तरी पावसाचे दोन तीन तडाखे लय मोठे झालते, वारं झालतं, वाऱ्याने नेट पूर्ण सेड पूर्ण ही झालेलं. त्यावेळेस सगळ्या सुतुळ्या सोडलायच्या, परत बांधायच्या, म्हणजे तिथं डिस्टर्ब झालतं.
तिथे डिस्टर्ब झालं, म्हणजे
हम्म, म्हणजे पंधरा वीस दिवसाचा डिस्टर्ब होता.
मुळ्या डॅमेज होणं असा प्रकार झाल्यामुळं पण अजून थोडा प्लॉट डिस्टर्ब होता.
हो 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 हो.
बरं, तो प्लॉट संपवला का संपला?
नाही नाही, प्लॉट म्हणजे असा संपलाच नाही, प्लॉट कंटिन्यू चालू होता.
बर,
प्लॉट शेवटच्या महिन्यात, दीड महिन्यात औषधं नाही, फर्टिगेशन नाही, काय नाही, प्लॉट चालू होता. मार्केट वीस पंधरा वीस रुपयावर आल्यावर आपण संपवला.
त्यावेळेस हाईट काय होती?
हाईट म्हणजे काय नाही, म्हणजे असं वर काय काय ठिकाणी नेटला टिका चिकाटलेलं होतं, नाहीतर खालीच होतं.
हां,
म्हणजे नेटच्या हा हा म्हणजे साधारणतः पाच सहा फूट.
सरासरी सहा फूट.
बरं, आता ह्या वर्षी कशाचं ट्रीटमेंट चालू आहे आता?
ह्या वर्षी आता एक एकर इंडस आहे आणि एक एकर कलर आहे.
बरं, आता कलरला जो प्रॉब्लेम इथे येतोय सेटिंगचा किंवा बाकी थ्रिप्सचा, तर बाकीच्यांचं प्लॉट बघितला असता कसं वाटतंय कलरला आता
हम्म. नाही, आपलं प्लॉट लय म्हणजे लय उजवं आपलं प्लॉट.
असं ना? मग आता किती किती दिवस आहेत ह्याला झाले कलरला?
हा एकदम. अं, हा हा सव्वीस तारखेला केलेला आहे.
म्हणजे किती दिवस झाला?
अं, नाही, आपण तो हे केला अठरा तारखेला आणि अठरा पंचवीस सव्वीस तारखेला तो केला. हा, नोव्हेंबरला नोव्हेंबरला
सव्वीस तारखेला तो काय तुम्ही चाळीस चाळीस दिवस झालेत ना?
त्या इंडसला चाळीस दिवस झालेत आणि ह्याला आठ दिवस कमी, म्हणजे पस्तीस एकतीस बत्तीस दिवस झाले.
आणि ह्याला बत्तीस एकतीस दिवस, एकतीस बत्तीस दिवस.
हम्म
एकतीस दिवस एकतीस बत्तीस दिवसाचा प्लॉट आहे शेतकरी.
हम्म
किती यायला सेटिंग काय?
सेटिंग आता तीन चार पाच धरलेले.
तीन चार पाच धरलेला आहे. ओके.
हम्म. आणि सेटिंग परत म्हणजे फळ असं आहे की विषयच नाही.
हम्म
आणि महत्वाचं महत्वाचं सांगायचं की इंडस चालू झाली आता, इंडसचं तीन तोड झाले तर तर इंडसचा माल बाकीचे आपले इथले शेतकरी म्हणजे आपल्या ग्रुपमधले शेतकरी बा ह्याच्यात बघतात आपल्या गाडीत तिथून माल जाताना, तर गाडीतला माल हा कसला आहे हा बघून वर चढून जाऊन पिशवी काढून त्यातलं चार दोन फळं काढून घेतात आणि त्याचे फोटो मला पाठवतात की अहो बाई ही कसला माल आहे तुमचा, ह्यो कसला माल आहे, एवढी शायनिंग आहे.
हां, बरोबर, ग्रुपमध्ये. हां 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 <laughs> म्हणजे एवढा शायनिंगचा. हां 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 <laughs> एवढी शायनिंग. मग तो कितव्या दिवशी चालू झाला इंडस? आताचा चालू आहे
इंडस तीस बत्तीसाव्या दिवशी चालू झाला, बत्तीसाव्या दिवशी चालू झाला पहिला तोडा बत्तीसाव्या दिवशी झाला.
बत्तीसाव्या दिवशी चालू झाला.
नऊ बॅगा निघाल्या आणि नऊ बॅगा निघून जो आपला वाय मधला वाकडा तिकडा माल होता तो एकही माल नव्हता.
एकही माल नव्हता.
हा, व्यापाऱ्यांना फोन केला की शेट माल चालू झालाय, आज तोडा केलाय, उद्या पाठवतो. तर ते म्हणजे असं त्यांनी इझी घेतलं की बाबा हा ठीक आहे, काय ते आता वाकडा तिकडा असेल, म्हणलं एक फळ वाकडं नाही.
हां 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 हां
आणि त्यांचा परत विक्री झाली पंचेचाळीस रुपयांनी. विक्री झाल्यानंतर त्यांचा फोन आला की खरंच माल आहे.
बर. गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी प्लॉट चांगला आहे का गेल्या वर्षी चांगला आहे? सुरुवात आता काय वाटतं
नाही, सुरुवातीपासून हा प्लॉट चांगला आहे.
सुरुवात? बरं, गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी काय बदल काय म्हणजे ट्रीटमेंटमध्ये काय तुमच्या मनाच वापरता काय शंभर टक्के आमचा असेल?
नाही नाही, मनाचं एकही नाही, एकही नाही, एकही म्हणजे असा विषयच नाही अजिबात.
एकही नाही. हा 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 हा
तुम्हाला विचारल्याशिवाय कुठलाच विषय नाही, म्हणजे प्रश्न नाही. जी काय प्रॉब्लेम वाटतील ती तुम्हाला मग मेसेज करतो, मेसेज तुमचा रिप्लाय आला की मग त्यात काय जी तुम्ही सांगाल तीच बदल. दुसरं मला असं सांगायचं होतं, महत्वाचा म्हणजे महत्वाचा एक विषय सांगायचा होता की ह्याच्यात उगावलेलं गवत आहे का नाही बघा, ह्याच्यात उगावलेलं गवत आहे का नाही, त्या गवताची सुद्धा शायनिंग असली जबरदस्त आहे ती <laughs> त्या झाडाची, की मी त्याला दोन तीन वेळा सांगितलंय की बाबा तू त्या गवताची शायनिंग बघ.
हम्म, हम्म. बर, हां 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 <laughs>
म्हणजे आपलं माठ वगैरे असेल, माठाची भाजी, माठाच्या भाजीची सुद्धा शायनिंग आहे ना साहेब अशी ती एकदम असं चकाचकच चकाचकच दिसतं, म्हणजे चमकच त्याच्यात.
एकदम काळोखी नाही, चकाचक.
रात्रीचं मोबाईल फिरवलं तर असं काजू बसल्या वाटतं प्लॉटमध्ये.
हो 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 हो
<laughs> तर शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा उद्देश म्हणजे काय की न्यूट्रिशनवरती बरंच डिपेंड राहतं आणि योग्य न्यूट्रिशन म्हणजे योग्य आहार त्याच्यावरती कसं डिपेंड राहतं तसं आहे.
हो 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 हो
आणि जमिनीचा पोत पण सुधारणं गरजेचं राहतं आणि न्यूट्रिशनवरती डिपेंड, त्याच्यामुळे एवढा प्लॉटमध्ये बदल झाला. अशी चकाकी आहे का कोणाच्या प्लॉटला काय तुमच्या बघण्यात?
नाही नाही नाही. म्हणजे आता आमच्या ग्रुपमध्ये जवळपास आमच्या चौघा जणांकडे मिरची आहे, पण चौघा जणांपैकी बाकीचं जो तो आपापल्या भागात ज्याचं त्याचं ट्रीटमेंट घेतो. म्हणजे आपल्याला कुणालाही नावं ठेवायची नाही, पण आपला प्लॉट हा उजवा आहे का तर आहेच, मग ती सगळंच मान्य करतात. म्हणजे आपण पण करतोय, जे आमचे मित्र कंपनीत ती पण येतात बघतात, त्यांचं आमचं विचार विनिमय होतो, त्यांचं पण म्हणणं आहे की आपला म्हणजे तुमचाच प्लॉट बेस्ट आहे. आता गेल्या वर्षी तर आम्ही अगदी लागणीपासूनची म्हणजे रोपापासूनची रोपं सुद्धा तुमच्याकडचीच आहेत सगळी, आम्ही रोपं पण बाहेरची कुठली घेत नाही.
बरोबर. हं, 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 हं.
तर रोपापासूनच जर ही बघितलं तर अगदी म्हणजे रोपापासून शेवटपर्यंत हा कसलाच चेंज नाही आणि सगळ्यात सरस राहिली आपली आपली रोपं सरस राहिली सगळ्यात.
सगळ्यात सर. ओके, तर शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा उद्देश किंवा <laughs> व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता की म्हणजे आहे वेगळं तंत्रज्ञान आहे, तर त्या तंत्रज्ञानाचा तुम्ही पण साक्षीद्वारा व्हावं असं आम्हाला वाटतं.
हम्म. आणि वेगळं तंत्रज्ञान आहे. हम्म.
म्हणजे असं काय नाही की आम्ही तुम याच आमच्याकडे असं म्हणत नाही, पण जगापेक्षा वेगळं करायचं आहे आणि थोडंसं उत्पन्न जास्त काढायचं आहे. उत्पन्न निघले तर ऑटोमॅटिकच आपली ग्रोथ होती, हे काय सांगायची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या काळात पैसा महत्त्वाचा आहे, मग पैसा येणं महत्त्वाचं आहे.
हो, पैसे येणं महत्वाचं आहे, पैसे येणं महत्वाचं आहे.
तर तुम्हाला ही ट्रीटमेंट आवडली असेल किंवा प्लॉट आवडत असतील, बघितला असतील, तर नक्कीच तुम्ही आमचं शेड्यूल फॉलो करू शकता. धन्यवाद.
हम्म, दुस दुसरं दुसरं बोलायचं अं, दुसरं एक असं अं, तुमच्याविषयी बोलायचं होतं की साहेब, अं, म्हणजे थोडंसं अतिशयोक्ती नाही, पण आजकालचा युवक हा शेतीपासून बाजूला चाललेला आहे, पण जजीन तुमची गाठ पडल तो शेतीपासून कधीच बाजूला जाणार नाही.
हां हां बरोबर. हां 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 <laughs>
ही माझं म्हणजे माझं एक ही सांगायचं म्हणजे माझा थोडक्यात अभिप्राय हा. आता मी शेती करतोय साधारणतः तीस तीस बत्तीस वर्ष झालं शेती करतोय, पण जी काय टेक्निक आहे, जी काय ग्रोथ आहे ती जी तुमच्यासारखी म्हणजे नाही.
बरं
म्हणजे इथून मागं पण तरकारी होती, टोमॅटो होती, सिमला पण आम्ही पंधरा पर्यंत करत होतो ओपनला, ओपनला येत होती, पण जसा ब्लॅक थ्रिप्स आला तसं ती सगळं बंद झालं.
धन्यवाद.
पण आता परत गेल्या वर्षीपासून सुरुवात केली. जी तुमची ट्रीटमेंट आहे किंवा जी तुमचं जी सांगण्याची पद्धत किंवा प्लॉट आणून देण्याची किंवा आणून दाखवण्याची पद्धत आहे, ही जर असेल तर आजच्या तरुणांनी तुमचं तुमचं गायडन्स घ्यावं. तो कधीही शेती तोट्यात आहे किंवा कधीही शे म्हणजे शेतीकडे जाऊ नये, शेतीकडे पडू नये असं कधीही म्हणणार नाही. म्हणजे मी तर म्हणू शकत नाही किंवा ती पण म्हणणार नाही.
बरं
म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणलं तर तुमचं मार्गदर्शन म्हणजे देवानी कसं वाट दाखवतो तशा पद्धतीचं तुमचं मार्गदर्शन आहे ही सगळ्या युवकांना किंवा शेती करणाऱ्यांना ज्याला इंटरेस्ट आहे. म्हणजे असं युवक आता हा शब्द मी कशासाठी वापरतो तर हिथून पुढची पिढी ज्यांचे आहेत म्हणजे जे आहेत आता चाळीस पन्नास म्हणजे पंचावन्न साठ वर्षात त्यांनी पण साहेबांचं ट्रीटमेंट घ्यावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
बरोबर. पंचावन्न साठ वर्ष. <laughs>
आणि घेतल्यानंतर मग ज्याने त्याने आपापला अभिप्राय द्यावा, हा माझा अभिप्राय झाला.
बरोबर आहे. <laughs> तर धन्यवाद, खूप छान माहिती दिल्याबद्दल. ओके केलं चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण कुठं आलोय म्हणलं?
कांबळेश्वर तालुका बारामती, जिल्हा पुणे.
कांबळेश्वर तालुका,
बारामती जिल्हा पुणे.
बारामती, जिल्हा पुणे. बरं, किती वर्षापासून ट्रीटमेंट घेता आपली?
हम्म, एक वर्ष झालं.
एक वर्ष, म्हणजे गेल्या वर्षीपासून.
हां, गेल्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून.
बरं, ठीक आहे. कशी माहिती मिळाली होती तुम्हाला काय?
मी इंस्टाग्रामवर बघितलं आधी थोडंसं, तिथून यूट्यूब हुडाकलं.
हम्म. हम्म.
यूट्यूबवरनं आपल्या ते फोटो व्हिडिओ शूट करणाऱ्यांचा नंबर घेतला.
बर.
त्यांनी मला आठ दिवस लागले नंबर द्यायला.
हां.
तिथून नंबर घेतला, मग तुमचा नंबर लावला. तुमचा तीन दिवस तुम्ही फोन उचलला नाही. चौथ्या पाचव्या दिवशी फोन करून करून शंभर फोन केला, तुम्ही उचलला. मग तिथनं पुढं मग तुम्ही मला लोकेशन पाठवलं व्हॉट्सअपला. तिथनं पुढं मी तुमच्या इथं नर्सरी येऊन कॉन्टॅक्ट झाला.
फोन उचलत नाही म्हणून शिवाय दिलाय म्हणा आता.
<laughs> यायच्या पण आता तुमचा भेटल्याशिवाय तुम्हाला आता असं वाटलं की पश्चाताप झाला की उगाच शिव्या दिल्या.
भेटल्याशिवाय काय.
<laughs> म्हणजे दिल्या.
दिले.
तर बरं, गेल्या वर्षी कशाच काय पीक घेतलं होतं?
गेल्या वर्षी अं, इंडस अकराचं पीक केलं होतं आपण.
बरं, किती एकर होतं?
अं, तीन टप्प्यात केलं होतं आपण.
हं.
पहिल्या टप्प्यात दीड एकर, परत एक एकर आणि परत एक एकर, असे महिन्या महिन्याची गॅप देऊन साडेतीन एकर केलं ते.
साडेतीन एकर. बरं, काय उत्पन्न त्यावेळेस किती मिळालं होतं काय?
अं, पहिल्याच पिकात आठ, तसं नियमाने दीड एकर म्हणून आपण, पण ते चोपन्न गुंठ रान असताना जवळजवळ पासष्ट टनाच्या आसपास आपल्याला त्याचं उत्पन्न गेलं इंडस अकराचं.
बरं, पासष्ट टन चोपन्न गुंठ्यात.
हां, चोपन्न गुंठ्यात.
रोपाई संख्या काय होती त्याच्यात?
रोपाची संख्या होती सोळा हजार दोनशे.
सोळा हजार दोनशे. बरं, तो प्लॉट संपवला गेला का संपला?
प्लॉट संपवला गेला.
म्हणजे अं, कशामुळं, रेटमुळे संपला की कशा?
रेटमुळं नाही, पाऊस लय पडला आणि लेबरनी बाहेर काढायची लय अडचण व्हायला लागली.
हं.
लेबर बी कानकोण करायला लागलं, ते प्लॉटमध्ये चालू वाटत नव्हतं आणि इतकं वर गेलं तर त्याच्यामुळे खालचं जमीन बी वाळत नव्हती, त्याच्यामुळे ती सोडून दिला शेवटी.
बर, दुसऱ्या चोपन्न गुंठ सोडून दुसऱ्या ह्याच्यात काय कसं उत्पन्न?
दुसरा दुसरा प्लॉट होता अडतीस गुंठ्याचा.
हं.
अडतीस गुंठ्यात काडी बसली होती अकरा हजार तीनशे.
बर,
तर ते अकरा हजार तीनशेत जवळजवळ बेचाळीस टनाच्या आसपास माल निघाला आपल्याला, बेचाळीस टन.
त्याच्यात पण बेचाळीस टन.
तो बी प्लॉट शेवटी शेवटी सोडून द्यावा लागला पावसाच्या कारणाने.
पावसाच्या ह्याने.
हां, पावसाच्या ह्याने.
आता मध्यंतरी काय तर लावलं होतं तुम्ही, पिकाडोर का काय तर लावलं होतं ना?
परत हां, पिकाडोर त्याच्या आधीचा एक प्लॉट होता ना, तो जवळजवळ आपण प्लॉट लावल्यापासून आपल्याला दीड महिन्यात ते चोवीस टन उत्पन्न निघलं इंडस अकराचंच.
हां, कशाचं? इंड साखराचं.
आणि तो प्लॉट परत पाऊस आला, ते रान थोडंसं खड्ड्याचं असल्यामुळे तिथंच मिरची आहे अशी मरून गेली जाग्यावरच, पाणी निघलं नाही प्लॉटमधनं.
म्हणजे पाणी साचलं गेलं.
पाणी म्हणजे मल्चिंगच्या वरूनच पाणी सगळं चाललं होतं, मर लागली.
अरे, म्हणजे मर लागली फिश. हां, आणि त्यानंतर काय केलं होतं?
त्यानंतर ना पिकाडोर केली ती, पिकाडोर केली.
हं.
पिकाडोर पण म्हणजे हाय इंडसच्या जागेवर परत फक्त नांगरून रुटरून हे केलं तर आपल्याला त्यात जवळजवळ चोपन्न टन माल निघाला. सरासरी माल तेवीस चोवीस रुपयांनी गेला तरी सगळ्यांपेक्षा जास्त पैसे झाले.
ओके, बरं, ह्या वर्षी आता काय लागवड केली?
आता ह्या वर्षी नवल मिरचीची केली एक एकर, इंडस इंडस आहे दोन एकर आणि कलर कॅप्सिकम आहे एक एकर, अशी टप्प्याटप्प्या हिशोबात केली आहे.
हां, बाप, आता ही कलरचा तर आपल्याला दिसतोयच कसा आहे ते, एक नंबर आहे. ही इंडसचा तरी ही किती दिवसाचा आहे?
हां, हा प्लॉट झाला बेचाळीस दिवसाचा,
किती तोड झाला आतापर्यंत?
तीन तोड झालं.
तीन तोड झाले.
हां,
आणि कलरचा किती दिवसात झाला?
कलरचा झाला बेचाळीस पस्तीस दिवसाचा झाला.
पस्तीस दिवसात. किती आहे सेटिंग आता कलर?
आता जवळजवळ पाच सात पाच सात आहेत प्रत्येक झाडाला सरासरी.
बरं, इतरांच खालचं सेटिंग,
नुसतं खाली सेटिंग आणि बारीक बारीक सेटिंग तर वर वेगळंच आहे.
इतरांचा प्लॉट बघता तुम्हाला काय वाटतं, काय बदल काय आहे का?
तर बदल आपण दुसऱ्याला वाईट म्हणू शकत नाही, पण आपला प्लॉट तर उजवं आहे सगळ्यांपेक्षा एवढं नक्की.
काय उजवा आहे त्यात? सेटिंग उजवा आहे का दिसायलाच?
सेटिंग उजवं आहे, पानाची साईज चांगली, पानाची जाडी चांगली, खालनं मुळी मल्चिंगच्या खाली उतारली, पार पायात जे चालतोय त्या पट्ट्यात उतारली.
त्या दोन्हीच्या मध्ये आहे मग.
हा, दोन्हीच्या मध्ये इथपर्यंत पाराशी मुळी उतारली.
बरं,
आणि पानाची संख्या चांगली, ग्लेझिंग मालाला चांगले, लुप्स चांगले पडलेत कलरला.
काय ट्रीटमेंटमध्ये काय बदल केला होता मी सांगितलेला?
अजिबात नाही, एक झिरो टक्के ट्रीटमेंट बद्दल नाही, काहीच नाही, कसलाच नाही.
कसलाच ना.
तुम्ही ज्या दिवशी सांगितलं त्या दिवशीच अर्धा दिवस सुद्धा पुढे घेतला नाही.
बघ काय सांगू शकता तुम्ही ट्रीटमेंट कसे काय काय सांगू शकता इतरांना?
तर ट्रीटमेंट सांगायचं म्हणल्यावर काय अप्रतिम विषयच नाही. दुसरा म्हणजे डोक्यात बी येत नाही की आपला प्लॉट जाईल म्हणून. शिमला लावली की माणसं म्हणतात तुझं काय खरं नाही, पण काय खरं नाही हे विषय सोडून द्यायचा. डोळा दाखवून प्लॉट लावा, चार चार एकर प्लॉट सांभाळणं सोपं नाही. मी किती जर दिवसभर फिरत बसलो तरी मला रोग घालून नसता. एकदा शेड्यूल जर वापरला आपण तर रोग बी दिसत नाही, आणि रोज उठून ती सकाळचं उठल्यावर डोक्याला ताणच नाही की कुठलं औषध आज मारायचं. साहेबांनी दिलं हे औषध एकदा भरून आणायचं, तीच मारायचं.
उत्पन्न त्याबरोबर निघतंय.
उत्पन्न त्या पटीत भरपूर निघते. फर्टिगेशन टाइम टू टाइम करायचं, स्प्रे टाइम टू टाइम करायचं, बस, दुसरं काय नाही. तेवढी मॅनेजमेंट लावली लेबरची की दुसरं कामच नाही लागत काय.
पण तुम्हाला जॉब लागला असता तुम्ही काय जॉब केला ना? शेतीत का होत
तर जॉब
ती सांगायचं आहे, म्हणजे तरुण पिढीला सांगायचं आहे का?
हम्म. महत्वाचं तरुण पिढी सांगितलं पाहिजे.
<laughs>
जॉब माझे दोन हजार तेवीस साली मी B S C agri pass out झालो.
बर
तर पहिल्या वेळेस मी झेंडू केला होता चार एकर टेम्परेचरला, पण ती काय जुळलं नाही.
बर हम्म.
घरचे म्हणले तू आपलं नोकरी कर, पण आपल्या काही नोकरीची इच्छा नव्हती. त्यासुद्धा डेअरिंगमधनं वडिलांकडून थोडे पैसे घेऊन एक एकर टोमॅटो केला. एक एकर टोमॅटोचं जवळजवळ आठ नऊ लाख रुपये झालं. त्यातच मी सगळी शिमला मिरची उभी केली. तर पहिल्याच वर्षी तीस पस्तीस लाख रुपये कमवून आता घरचे म्हणतात नोकरी विषय करू नको. जेव्हा लेबरला मी आठवड्याला पगार देतोय पन्नास हजार रुपये, तर मी महिना झाला दीड लाख रुपये.
म्हणजे <laughs>
तर मला म्हणतात आता घरचे जर तुला दोन लाख रुपये कुठं नोकरी मिळत असतील तर तू कामाला जा, नाही तर जाऊ नको.
म्हणजे दोन लाख रुपये पगार असेल तर
हा जा.
तर जा.
हा बरोबर आहे. पस्तीस लाख रुपये जर उत्पन्न निघत असेल तर
आणि ते
हम्म.
महिन्याला किती झाला?
तीन लाखाच्या आसपास, पाऊन
बात्रिक छत्तीस तीन लाख रुपये.
वर्षाला पस्तीस महिन्याला किती झाला?
बरोबर आहे, दोन ऐंशी दोन पंच्याऐंशी आसपास झालं.
तीन
दोन नव्वदच्या आसपास.
आणि हे फक्त झालं शिमला मिरचीचा, बाकीचं ऊसाचं बिसाचं तर ते आपण त्याकडे बघत सुद्धा नाही, वडील आणि ती आपण फक्त शिमला मिरची बघतो.
दोन नव्वदच्या दहा पंधरा वीस हजारात नोकरी करण्यापेक्षा शंभर टक्के
ऑलरेडी आता कंपनीचं नाव नाही घेत, पण मला ऑलरेडी तीस हजाराचा जॉब लागला होता, पण मी गेलो नाही. अक्षरशः माग लागली होती माझ्या की ये जॉबला म्हणून. तो
ओके. तर शेतकरी मित्रांनो बघा, किंवा तरुण पिढीला सांगण्याचा उद्देश असा आहे की शेती परवडत नाही, म्हणजे सगळीकडेच आता बवाल झालाय, शेती परवडत नाही आणि शेतीत काय राहत नाही.
ही दाखवा
तर असं काय नाही, थोडंसं टेक्निक वापरलं आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला की उत्पन्न डबल होत, म्हणजे हेच पीक नाही सगळ्याच पिकात. तर तुम्ही ह्या तंत्रज्ञानाचा म्हणजे वापर करून शंभर टक्के फायदा मिळवू शकता. ही बघितलं मालाची ग्लेझिंग आहे,
मालाची ग्लेझिंग साईज झिरो टक्के ब्लॅक थ्रिप्स आहे, कुठंच चाटलेलं दिसणार नाही, कुठंच डेट सुद्धा नाही,
चमकतेच
हिथं हिथं खाली ही या बरं का,
डेट सुद्धा नाही.
खाली,
झाडाचं पण दाखवा, झाडाला खाली सेटिंग दाखवा, खाली सेटिंग फळ आहे ती, म्हणजे हाताला पण, हातात पण आणि झाडावर पण बघा.
सेटिंग आहे खाली तिथं पलीकडच्या झाडाला
म्हणजे ही तिसऱ्या कटिंगचा चौथ्या कटिंगचा माल असेल.
चौथ्या कटिंगचा माल आहे, तिसरं कटिंग आजच झालंय.
माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की सगळ्या तरुणांनी शेती केली पाहिजे, बस.
हम्म.
नोकरी नको, काय नको, काय नको,
ओके, धन्यवाद.
शेतीच केली पाहिजे.
<laughs>